नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. दीपावलीसाठी स्पेशल मसाला बुंदी बनवणार आहोत, त्यालाच खारी बुंदी म्हणतात. ही मसाला बुंदी एकदम कुरकुरीत कशी बनवायची आणि कुरकुरीत राहण्यासाठी मी इथे तुम्हाला भरपूर टिप्स देणार आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. खारी बुंदी अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये चटपटीत पटकन बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बेसनचं पीठ मी इथे दोन वाट्या घेणार आहे. बघा, तुम्हाला एक वाटीचं प्रमाण दाखवते. अगदी अशा पद्धतीने भरून घेतले आणि ग्राममध्ये म्हणाल तर तीनशे ग्राम बेसनचं पीठ घेतलं आहे. आता सुरुवातीला ह्याला चाळून घेऊया. बेसनचं पीठ कधीही घेताना खारी बुंदीसाठी चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा गुठळ्या असतात त्या निघून जातात. त्यामुळे बघा इथे अशा पद्धतीने वर येतात ते, त्याच्यामुळं चाळून घ्यायचं. आता त्यानंतर राहिलेलं पीठ पण मी अशाच पद्धतीने चाळून घेत आहे. आता इकडे मी मोहन टाकून घेणार आहे. सुरुवातीला अर्ध पळी मोहन घेतलेलं आहे, अगदी कडकडीत मोहन टाकू टाकून घ्यायचं. मोहनऐवजी तुम्ही इथे खायचा सोडासुद्धा ह्याच्यामध्ये एक ते दोन चिमूट टाकू शकता. आता याला मिक्स करून घेऊया. मोहन टाकल्यानंतर मोहन सगळ्या पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मग गरम असताना थोडंसं चम्मचच्या सहाय्याने आणि थंड झालं ना थोडंसं हाताने अशा पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित हे मोहन लागल्या जातं. आता त्यानंतर इथे मी टाकणार आहे हळद. हळद ऑप्शनल आहे, कलर येण्यासाठी वापरते मी. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळदीऐवजी तुम्ही फूड कलरसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकणार आहे तांदळाचं पीठ आहे, दोन चम्मच टाकून घेते. त्यामुळे काय होते, खारी बुंदी एकदम अशी कुरकुरीत बनवून तयार होते, म्हणून अगदी दोन चम्मच किंवा तीन चम्मच टाकू शकता. ज्या वाटीने आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या, त्याच्या अर्ध म्हणजे पूर्ण एक वाटी भरून मी इथे पाणी टाकून घेणार आहे सुरुवातीला. त्यानंतर आपण लागेल तसं पाणी जर लागलं तर टाकून घेऊया, परंतु एकदाच पाणी टाकू नका. सुरुवातीला मी अर्धी वाटी टाकून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी राहिलेलं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता याला मिक्स करून घेऊया. मिक्स करताना सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यावं लागतं, नाहीतर ह्या पिठामध्ये काय होते, थोड्याशा गुठळ्या राहण्याचे चान्सेस असतात, म्हणून एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघा अजून किंचितसं वाटीमध्ये पाणी राहिलेलं होतं, जी एक वाटी होती त्याच्यातलंच पाणी आहे ते मी नंतर अजून ह्याच्यामध्ये टाकून घेतले. सुरुवातीला एकदा जर टाकलं ना तर बेसनच्या क्वालिटीवरून त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं, म्हणून एकदाच टाकून घेतलं नाही मी. जर आपण जे पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बाय चान्स गुठळ्या झाल्या तर अशा पद्धतीने चाळणीमधून ते चाळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या वरीच राहतात. आता ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे झालेल्या नव्हत्या. बघा याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आहे आपल्याला, फ्लोईंग कन्सिस्टन्सी पाहिजे, खूप सारं घट्ट पण नको. दाखवते ह्याच पद्धतीचं हे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता ह्याची दुसरी टिप्स म्हणजे हा आपला जो झाऱ्या आहे तो घ्यायचा आणि त्याच्यावरती हे बेसनचं पीठ टाकायचं. सहज खाली पडत असेल तर ते व्यवस्थित आहे, थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून मी तुम्हाला वाटीमध्ये एवढं दाखवलं आहे, तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी तेवढंच पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. मी दाखवलं तेवढं. खूप जास्त जर टाकलं तर एकदम पीठ पातळ होतं आणि जी आपली बुंदी बनवतो ना ती चपटी आणि लांबुळकी बनवते. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून मी ह्याला फेटून घेते अशा पद्धतीने, एकसारखं फिरवून घेतलेलं आहे. बघा आता दाखवते, पुन्हा टाकून बघूयात आपण. बघा आता ह्याच्यावरतून टाक टाकलं ना की आपल्याला याला हलवायची पण गरज नाही, एकसारखं असं बुंदी पडली पाहिजे. बघा आता इथे पीठ तयार झालेलं आहे. इकडे मी तेलसुद्धा गरम करायला एका कढईमध्ये ठेवलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण तेल गरम झालं मीडियम का लगेच बुंदी टाकूया. अशा पद्धतीने झारा ठेवला आहे आणि पळीच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने झाऱ्यामध्ये फक्त पीठ टाकत राहायचं, ऑटोमॅटिक अशा पद्धतीने आपली बुंदी पडत राहते. पिठाची कन्सिस्टन्सी जर व्यवस्थित झालेली असेल तर ते व्यवस्थित अशा पद्धतीने पडतं, नाहीतर ते घट्ट असेल तर ते लवकर पडणार नाही आणि खूपच पातळ असेल तर लगे पटापट पडून ते एकत्र जमा होतं किंवा पा लांबुळक्या प्रमाणामध्ये असं. बघा इथे लगेच आपली बुंदी पण इथे तळून होते. जेव्हा टाकतो ना तेव्हाच तळत राहते ती तेलामध्ये, नंतर जास्त वेळ लागत नाही. आता आपल्याला इथं मीडियम टू हाय गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायची. हाय गॅस आपल्याला कंटिन्यू नाही ठेवायचा. थोडासा हिचा कलर चेंज झाला अशा पद्धतीने की काढून घ्यायची. खरपूस तळली पाहिजे परंतु.
अशी तळून झाली बस.
आता जेव्हा आपण दुसरी बॅच तळतोय त्यावेळेला काय करायचं, या झऱ्याच्या वरची ते पीठ लागलेलं होतं अगोदरचं ते अशा पद्धतीने साफ करून घ्यायचं, नाहीतर दुसऱ्या वेळा जेव्हा तुम्ही बुंदी टाकताना तेव्हा ती व्यवस्थित पडल्या जात नाही गोल गोल आकारामध्ये, म्हणून ते साफ करायचं आणि दुसरी बॅच आपण आता अशा पद्धतीने तळून घेऊया. सेम प्रोसेसने आपल्याला टाकून घ्यायचं आहे अगदी, पण हळूवार टाकायचं, एकदाच पण टाकायचं नाही. एकदाच टाकलं तर काय होते, खाली एकावर एक एकावर एक बुंदी पडल्या जाते आणि एकत्र जमा झाल्यासारखी दिसते, म्हणून असं थोडं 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 टाकून घ्यायची. बघा जेवढी तेलामध्ये बसते तेवढी टाकून घ्यायची. तेल तुम्ही कमी जास्त तुम्हाला किती बुंदी बनवायची त्यानुसार टाकू शकता. बघा आता बुंदी तळताना एकदम आपल्याला नरम पण तळायची नाही आहे, थोडासा असा लालसर कलर झाला पाहिजे त्याचा. अशा पद्धतीने तळून घ्यायची तरच ती अशी एकदम खरपूस होते. खारी बुंदी म्हटलं का ती कुरकुरीत अशी बनल्या जाते. बघा इथे कलर लगेच चेंज झाला आहे, काढून घेऊया आपण. बघा आता वा काय मस्त दिसते कलरसुद्धा. बघा थोडासा आपण हळद टाकली होती ना त्यामुळे कलर तर काय मस्त आलेला आहे, खूपच छान दिसायला दिसते. वा खूप छान वाटते. आता अशाच पद्धतीने आपण बाकीची राहिलेली पण मी इथे तळून घेतलेली आहे. बघा काय मस्त दिसते. आता सगळी बुंदी आपली झाली. मी इथे एका कागदवर टाकून घेतली. त्यानंतर आपण टाक बाकीचे साहित्य तळून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी. आता ह्याला खरपूस तळून घ्यायचं शेंगदाण्याला. शेंगदाणे लवकर तळत नाहीत, थोडासा त्याला वेळ लागतो. खरपूस तळून घ्यायचे, कच्चे नाही ठेवायचे. आता शेंगदाणे काढून आपण डायरेक्ट बुंदीवरतीच टाकून घेऊया. त्यानंतर तळून घेणार मी कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना टाकायचा आणि थोडंसं मागे जायचं, नाही तर अंगावरती तेल उडून येऊ शकतं. बघा इथे आपला कढीपत्तासुद्धा मस्त असा तळलेला आहे, काढून घेऊया. तो पण लगेच मी खारी बुंदीवरतीच टाकून घेत आहे. आता शेवटी ह्याच्यामध्ये टाकते लसण. मसाला बुंदी म्हटलं ना त्याच्यामध्ये लसण घ्यायचा, पाकळ्यासहित घ्यायचा आहे, थोडासा ठेचायचा, नंतर टाकायचा तेलामध्ये, म्हणजे ते मसाल्या बुंदीला मस्त असं त्याचा वास लागतो आणि एकदम छान लागते. बघा इथे टाकून घेतले, दिसायला पण अशी काय मस्त दिसते. एक चम्मच मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. एक चम्मच, या चम्मचनेच एक चम्मच लाल तिखट टाकलं आहे आणि एक चम्मच जिरे पावडर, दीड चम्मच धने पावडर आणि थोडंसं मीठ आपल्याला इथे मी बघितले बनवताना कमी झालेलं आहे सुरुवातीला टाकलेलं, म्हणून मी याच्यामध्ये ॲड करून घेतलं. तर जर तुम्ही सुरुवातीलाच व्यवस्थित मीठ जर टाकून घेतलं असता तर लगेच याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊ नका. आता मिक्स करून घेते मी कागदवर. बघा आता आपल्याला याच्यामध्ये तर व्यवस्थित मिक्स करून घेता येणार नाही. आता मी एका दुसऱ्या थोड्याशा अशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले, म्हणजे काय होते, हलवायला मोकळं हलवता येतं आणि सगळ्याला व्यवस्थित मीठ मिरचू जे आहे ना अशा पद्धतीने लागल्या जातं. ही गरम असे तोपर्यंतच व्यवस्थित लागतं, थंड झाल्याच्या नंतर जर तुम्ही टाकलात ना तर व्यवस्थित होत नाही. वाह, काय मस्त दिसते, खूपच मस्त, असं वाटते बघता क्षणी खायला घ्यावं, इतकी मस्त झालेली आहे, एकदम चटपटीत आणि कुरकुरीत आपली इथे खारी बुंदी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करायला विसरू नका.